जगत सेवालाल सेवाल महाराज की गोपाल कृष्ण भगवान की अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की देव तुल्यंद्रोजी राम गोविंद हरी भाई प्रसाद कुछ नहीं लागत खर्च हत नहीं गठरी अन भजोरे भाई राम गोविंद हरी संत को नाम घेता कौन के वाया अन आई से जगी कुनी आए खिला आशा प्रकृति नामे माई शक्ति छ आज क्रिय वगैरह माई अन्न माई प्राण अन नामे माई शक्ति नामे माई शक्ति

बोल बोला रे गणेश मारे भजने मारे जंगले मां बोल बो। तो नारू जे मुने हका मारे ज जय जय गणपती राया निरसोनीय सकळ माया मज न्याय मुळच्या ठाया आणि कृपा करुणी ज्या गणपतीने बुद्धीची पेरणी केली आणि त्यागणपतीला नमन असो आपण झरे सरू या ठिकाणी उपस्थित झा संत गो ज्याची खावी पोळी आणि त्याची वाजवावी टाळी संत मातृभव पितृभव भव भाऊ ती मोठो छानिक लागो जगे माई देव जगे मला जाहिरी बापेव काळे आभू बिला गाणो शोभे ब्रदळे आ साहेबराव देव राठौरुनतरपे 1 ₹100 परीखतोसी आवज अरे हुणोर सातो सात आ भीमराव देव राठौरुनतरपे सुद्धा 1 ₹100 अरे सुभाष गव्रो पवार ओ हा परमी समिती 21 ₹100 परीखतोसी आवज करड काय बाबू सेमला जाय आडी बाप मळेनी वावा पळेर माई कळेनी आव्हि आणि याडी बापे बिना बी आंगोळ सोबे आंगोळो सोन उमळाच्या

અનેસરાવ દેશમુખ બાળા સાહેબજી વસંતવજી નાઇક અખિલ ભારતી કવિ પ્રેમદાસ બાપુ ચલોગો રામરાવ બાપુ ચલોગો આરી સેહન જાહેન आयो ज हा टेन थलरे जाय थोड्या रे करिया भाई भाई उठिया हटड़ी बज गई हो राम कनी राम राठोर वो हमार प्रमिशम्ति सुद्धा ग्यार बार परिक्तुसी आउछ सज्जन हो आपणा अते रो लोग छ नी चार धन हतेन आया छा दन चले मीना चले घटे लाग साल श्या परस्ता तो लार रे गो आओ गो जंगल वर्नन ना। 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 एक दिन जंगल सराओ जंगल अरे बाबो अशा प्रकार थी ओ यारील बाब जनक और वर्णन वेली वर्णन आणि जीव जनक ही एक बार भाऊ पुन्हा झेज जे, ना। नाही कारण काय केला आसो जलम मले निरबार पार सजन भियां करना जिवे रोव आसो जलम मले निरबार आसो जन्म मलेनी बार बार सजन भिया करलाजी रे करलाजी उदार जर करेलो बाबो हा मन केरा उदार जर बेतो तो नामेती होच करन संत को नाम घेता कोनी गेले वाया हा अन आई से जगी कुणी आई खिला बाबो नागरवाई शक्ती च ऋषि मुनी जपी तपी, तपी। तरगे केती ती करन नाम लेर छ नामेती खूब काम छ करन काय के का बाबो काय केला हासो जल मलेनी की अन बार बार नई आने की पुना हा जल में बणयालो छे नीरा श्री को जल्म बणाया छे अरे हमारे परमी बोलो छे जास्त छोटो सो भोजन बोलू छो हने भजन जंगले में मोहर क सोर म रे कानुडा भाया कानुडा जंगले में मोहर क सोर मा छाहा हा किशन गनो राठोड रेवाळ घरसुरी हा हो तर्फे एका नंबर परीक तुझी सेवा भाया सामकी माता सुखे तिरे गाडा पुरे चिलर दिनो कमाल झोर करण काय गा बाबा आना कानुडा जंगले मामोर कसे नजारे कानुडा वा वा कानुडा चांगले मामोर कसे रमाचा

आज मग अशा ओळखता मार पुढचा कार्यक्रम आता धन्यवाद <त्तुंण> <आदेवाच्ण। द्तुण>